श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरवरील श्री ज्योतिबाच्या मूळ मूर्तीचे जतन करण्यासाठी पुरातत्व विभाग संवर्धन प्रक्रिया राबवणार आहे. त्यामुळे मूर्तीचे दर्शन आजपासून बंद करण्यात आले आहे. 24 जानेवारीपर्यंत दर्शन बंद राहणार असून भाविकांसाठी श्री ज्योतिबाची उत्सव मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली आहे. येथील मंदिरात श्री ज्योतिबाची प्राचीन दगडी मूर्ती आहे. या मूर्तीच्या संवर्धनासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने केंद्रीय आणि राज्य पुरातत्व विभाग यांना मूर्तीची पाहणी करून अहवाल देण्यासंदर्भात पत्रव्यवहार केला होता. त्याप्रमाणे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मूर्तीची पाहणी करून मूर्तीवर रासायनिक संवर्धन प्रक्रिया करण्याबाबत सुचवले होते. सर्वांच्या सहमतीनंतर मूर्ती संवर्धन प्रक्रिया आजपासून 24 जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे ज्योतिबा देवाचा गाभारा भाविकांच्या दर्शनासाठी बंद करण्यात आला आहे. भाविकांसाठी मंदिरासमोर ज्योतिबाची उत्सव मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली आहे. मूर्ती संवर्धन कालावधीत मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.